शिरोळ तालुक्यातील कर्तृत्ववान, गतिशील आणि कृतिशील आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तेरवाड गावच्या विकासासाठी 9 कोटी 50 लाखाचा निधी देऊन गावच्या विकासाला गती दिली आहे. दरम्यान बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री योजनेतून आमदार यड्रावकर यांनी अद्ययावत ग्रामपंचायत इमारतीसाठी 10 लाखाचा निधी मंजूर करून तेरवाड गावचा सर्वांगीण विकास केला आहे. यामुळे गावात विकास कामांची गंगोत्री आणणारे कर्तव्यदक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शुभहस्ते तेरवाड ग्रामपंचायतीच्या वतीनं नवीन इमारतीचा पायाखुदाई समारंभ संपन्न झाला. यावेळी तेरवाडचे उपसरपंच विजय गायकवाड, ज्येष्ठ नेते यड्रावकर गटाचे शिलेदार शापगोंडा पाटील, ज्येष्ठ महिला नेत्या ग्रामपंचायत सदस्य श्रीमती शोभाताई यावळे, लक्ष्मी घटनाटे आदी प्रमुख उपस्थित होते. तेरवाड बसस्टँडसमोर तेरवाड गावच्या विकासाची अर्थवाहिनी म्हणून ओळख असलेल्या ग्रामपंचायतची अद्ययावत इमारत उभारली जाणार आहे. या नवीन इमारतीचा पायाखुदाई समारंभ आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आमदार यड्रावकर यांच्या हस्ते पायाखुदाई करण्यात आली. यावेळी बोलताना ज्येष्ठ नेते विद्यमान उपसरपंच विजय गायकवाड म्हणाले की तेरवाड गावच्या विकासासाठी आम्ही नेहमी अग्रेसर असतो. गावच्या विकासासाठी आमदार यड्रावकर यांनी 9.5 कोटी रुपये दिले आणि ग्रामपंचायतमध्ये सत्तेत असणाऱ्यांनी विकासाचं श्रेय लाटण्याचं काम केलं. आमदार यड्रावकरांनी नवीन ग्रामपंचायत इमारतीसाठी 25 लाखाचा निधी दिला आहे आणि त्याच यड्रावकरांचा विसर सत्ताधारी मंडळींना पडला आणि यड्रावकर यांना न बोलावताच घाई गडबडीत श्रेय लाटण्यासाठी नवीन ग्रामपंचायत इमारतीच्या पायाखुदाईचे नारळ फोडून स्वतः निधी आणल्यासारखं वावरत आहेत. मात्र जनता हे कदापि सहन करणार नाही, असं उपसरपंच विजय गायकवाड यांनी सांगितलं.
तेरवाडमध्ये ग्राम सचिवालयाचा भूमिपूजन सोहळा झाला. या भूमिपूजन सोहळा मी इतकं सांगू इच्छितो की आमचे नेते, आदरणीय लोकप्रिय नेते, शिरोळ तालुक्याचे विद्यमान आमदार, माजी मंत्री यांचा मी पाठपुरावा करून आम्हाला त्यांनी 25 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. आणि इतकेच नव्हे तर तेरवाड गावाच्या विकासाचा कमीत कमी 9 कोटी रुपये त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिले. परंतु या विकास कामात कधी यड्रावकर गट किंवा आमचे ग्रामस्थ किंवा आमचे आघाडी कधी कमी पडली नाही. परंतु या ठिकाणी विकास कामे आणि निधी पाठपुरावा करायचा आम्ही आणि सगळे मात्र दुसऱ्यांनी लाटायचे, हे काय योग्य नाही. आमचं इतकंच मत आहे, आम्ही कधी विकास कामामध्ये कमी पडणार नाही. आणि इथून पुढे सदैव आम्ही यड्रावकर गटाचे आणि यड्रावकरांच्या साहेबाशीच आम्ही त्यांच्याशी एकनिष्ठ राहून, आम्ही त्यांच्या पाठीशी राहून आपलं तेरवाड गाव कधी मागे पडणार नाही. असं मी विकास कामात मागे पडणार इतकीच मी ग्वाही देतो.
यावेळी ज्येष्ठ नेते शापगोंड पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर मंडगर, महादगोंडा पाटील, सूरज कांबळे, कलगोंडा पाटील, रमजान जमादार, अमोल खोत सर, अरुण गायकवाड, सर्जेराव कांबळे, जावेद शेटबाळे, उमेश शेटबाळे, अप्पासो पाटील, देवेंद्र खोंबारे, राजू पुजारी, अमगोंड पाटील, रमेश माळगे, सौरभ बोरगावे, अक्षय पाटील, सुरेश गायकवाड, अशोक खिलारे, रोहन पाटील, प्रदीप पाटील, रामचंद्र बिर्जे, ओंकार पाटील, प्रदीप कांबळे आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी आभार युवराज पाटील यांनी मानले. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
नवीन ग्राम सचिवालयाचं आता यड्रावकर साहेबांनी उद्घाटन केले. 9, 9.25 कोटीपर्यंत त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला तेरवाड गावाला निधी देऊन सहकार्य केल्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो आणि सगळे सर्व कार्यकर्त्यांनी आणि प्रयत्न विजय गायकवाड असणे, ग्रामपंचायत सदस्य, बाकीची सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचा आभार मानतो.